अमरावती जिल्ह्यातील महिलांना बंदूक वापरण्याचा परवाना द्या ही मागणी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी अमरावतीचे nanakramnebhnani यांनी गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून केली. रविवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या विराट हिंदू मोर्चाच्या irvinchowk येथील समारोपीय कार्यक्रमात ते बोलत होते. महिलांच्या सुरक्षेकरिता त्यांना अग्निशस्त्रांचा परवाना शासनाने द्यावा, सर्व महिलांना बंदुका खरेदी करून देण्याच्या खर्चाची जबाबदारी मी उचलतो अशी सुद्धा जाहीर घोषणा ही नेभनानी यांनी केली. महिलांनी संरक्षणाकरिता आता रिव्हॉल्वर वापरावी, यात दोन चार चांगली माणसं मेली तर हरकत नाही, पण वाईट लोक आता वाचली नाही पाहिजेत, याची जबाबदारी मी घेईन, कोर्ट कचेरीची खर्च सुद्धा मीच करेल. आधी पाहूया nanakramnebhnani यांचे हे संभाषण.
मैंने मुख्यमंत्री साहब देवेंद्र फडणवीस साहब को विनंती की है कि महिला को रिवॉल्वर की परवानगी दे और विशेषकर अमरावती में अगर वो परवानगी देंगे तो मैं सभी बहनों को रिवॉल्वर मेरे तरफ से लेके दूंगा। वो आत्मरक्षा के लिए रिवॉल्वर रखे और जो भी उसमें दो चार अच्छे आदमी भी मर गए तो चलेंगे, लेकिन गलत आदमी कोई भी बचना नहीं चाहिए। मैं उनका समर्थन करूंगा, किसी भी कोर्ट कचहरी हुई तो सुरक्षा भी मैं करूंगा और उन पर उनके परिवार पे कोई भी आंधी तूफान आता है तो निश्चित रूप से सबसे पहले वार मैं सहूंगा।
नेभनानी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सर्वांना मला माहिती नाही पण मला पहिले बंदूक द्या अशी सुद्धा त्यांच्या शब्दात आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. यावेळी सोबतच मला पिस्तूलची परवानगी मिळते, मला Z+ सुरक्षा नाही, पण पैशामुळे मी नेभनानींना म्हटलं अशी प्रतिक्रिया भाषणानंतर डॉक्टर बोंडे यांनी स्पष्ट केली. पाहूया डॉक्टर बोंडे यांची ही प्रतिक्रिया.
उरणमध्ये यशस्वी शिंदेंची ज्या प्रकारे हत्या झाली, संभाजीनगरमध्ये एका मुलीला सातत्यानं 2 वर्षापासून छेडखान करत असल्यामुळे तिने कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतरही त्या समाजकंटकाचा त्यांच्या घरावर हल्ला झाला आणि त्यामुळं nanakramnebhnani व्यथित झाले आणि त्या व्यथित अंतकरणाने सांगितलं की मुलींना जर स्वसंरक्षण करायचं असेल तर निश्चितपणे मी माझ्या पैशातून रिव्हॉल्वर द्यायला तयार आहे. आणि त्यामुळंच त्यांच्या भावना अतिशय अनावर झाल्या की समाजकंटक त्या यशस्वी शिंदेला उरणच्या अशा प्रकारे मारू शकतात, ती स्वतःचा जीव वाचवू शकली नाही आणि त्यामुळं त्यांनी म्हटलं असं मला त्यांनी सांगितलं.
नाही, निश्चितपणे खासदार या नात्याने तर मला लायसन मिळतं, परंतु रिव्हॉल्वर घेण्याएवढे तर काही म्हणजे पैसे जमा नाही करू शकत. तर त्यामुळं ते जर देत असतील तर मग माझं स्वसंरक्षणही होईल. आणि मला तर काही अशी कोणती सुरक्षा नाही आहे, YZ काय XYZ वगैरे, तर त्याच्यामुळं स्वतःचं संरक्षण स्वतःच केलं तर जास्त बरं राहतं. कारण कितीही कायदा सुव्यवस्था चांगली असली तरी शेवटी स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार स्वतःलाच आहे.